शिवपुराण ग्रंथ ज्या वेळेला आपण म्हणतोय तर हा चोवीस हजार श्लोक असलेला असा हा मोठा ग्रंथ आहे. आणि ह्या चोवीस हजार श्लोकांचं विवरण करायचं झालं किंवा पाहायचं झालं तर चोवीस दिवस काय चोवीस महिने सुद्धा पुरणार नाही, इतकं हे प्रचंड आहे. त्यात आपण फक्त तीन दिवसात दोन अडीच दोन अडीच तासांच्या सेशनमधून हे समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे इंट्रोडक्शन तुम्हाला फक्त ह्याच्यातनं मिळणार आहे की नेमकं तुम्ही जर शिवपुराण उघडणार असलात तर तुम्ही त्याच्यात काय वाचाल, काय महत्त्वाचं आहे, एवढं आपण फक्त बघणार आहोत. त्यामुळे ही इंट्रोडक्शन आहे, एवढं लक्षात घ्या. सगळे विषय आपल्याला इथे कव्हर करता येणार नाही, सगळ्या विषयांना स्पर्शही करता येणार नाही. अगदी मोघम आपण पाहणार आहोत चरित्र हे भगवंतांचं. तरी सुद्धा ह्या गंगा मातेच्या कुशीत बसून आपण त्याचं नाव घेणार आहोत किंवा त्याच्या ज्या थोड्या बहुत लीला बघणार आहोत, त्यामुळे आपल्याला जो काय व्हायचा फायदा प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे तो निश्चितपणे होणार आहे, यात कुठलीही शंका नाही.